पंकजा मुंडेंच्या पराभवाच्या अनुषंगाने तुम्ही काही संकेत दिलेत की त्यांना ठरवून पाडलं गेलं. पंकजा मुंडेंचा पराभव हा ठरवून करण्यात कोणीतरी यशस्वी कसं होऊ शकलं? धनंजय मुंडे त्यांचे बंधू त्यांच्या सोबत असताना आणि ते सुद्धा बीडमध्ये.
फक्त पंकजाताईच नाही, याच्याही पलीकडे जाऊन छत्रपती संभाजीनगरचे खासदार चंद्रकांत खैरे जे महाविकास आघाडीचा भाग होते, शिवसेनेच्या तिकिटावर उभे होते. महाविकास आघाडीला जर तुम्ही मतदान करायला जर जरांगे सांगत असतील, बैठका घेत असतील, तर ओबीसीचा चंद्रकांत खैरे पराभूत होतो आणि तिथं कोण निवडून आलं तुम्हाला माहिती आहे?
भुमरे भुमरे निवडून आले.
भुमरे निवडून आले. हो, हे हे ओबीसीच्या विरोधामधलं षडयंत्र नाही का? ओबीसीचं लिडरशिप संपवण्याचं हे कारस्थान. अहो, ओबीसी ओबीसीची बॅक हिस्ट्री काय आहे? ओबीसी अठरा पगड जाती ह्या छत्रपती शिवरायांच्या राज्यासाठी जीवाची कुर्बानी देणारा ओबीसी आहे. कधी काळी या माझ्या महाराष्ट्रामधला ओबीसी आणि मराठा हा सामाजिक दरार या महाराष्ट्रानं कधीही इतिहासामध्ये पाहिला नव्हता.